मुंडे नावाच्या ब्रँड मागे दादा नावाची सिस्टीम असल्यानं धनंजय मुंडे बिनधास्त होते. आपला राईट हँड walmik karad आणि सगळी जवळची माणसं मकोका खाली अटक झाल्यानं मुंडे काहीसे गोत्यात आले. मात्र सुरेश धस यांच्यापासून ते जरांगे पाटलांपर्यंत सर्वांनीच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरलेली असतानाही अजितदादा मात्र खंबीर होते. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत नैतिकतेच्या नावाखाली देखील राजीनामा घेण्याचा प्रश्नच येत नाही, असं क्लिअर कट दादांनी सांगून टाकलं होतं. मात्र प्रकरण आता सर्वांच्याच हाताबाहेर जाते हे लक्षात येताच वाल्मिक कराडलाही मकोका खाली अटक झाल्यावर आता दादांनी परळीतील मुंडेंच्या वर्चस्वाला नख लावलाय. अजितदादांनी बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्यापेक्षा आपल्या पक्षाच्या इमेजला जपण्याचा प्रयत्न केला. यातूनच जिल्ह्यातील मुंडेंच्या वर्चस्वाला मोठा धक्का देण्याचा निर्णय दादांनी घेतलाय. अजितदादांनी बीडमधील पोझिशन पुन्हा मिळवण्यासाठी सर्जिकल स्ट्राईक नेमका कसा केलाय? दादा मुंडेंची कोंडी करून काही दिवसात त्यांचा राजीनामा घेण्याची शक्यता का वाढली आहे? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. लोकसभेला पानिपत झाल्यानंतर विधानसभेला अजितदादांनी जोरदार मुसंडी मारली. तब्बल एक्केचाळीस आमदार निवडून आणत दहा कॅबिनेट मंत्रिपदही खिशात घातले. काकांच्या वर्चस्वाला पुरून उरत दादांचा वादा पुरा करून दाखवत गुलाबी जादू निकालात उतरवून दाखवली. थोडक्यात सगळं काही दादांच्या मनासारखं घडत होतं. मंत्रिपदाचं वाटप झालं, उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली. पण बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगमध्ये घडलेली एक हत्या पक्षाच्या मुळावर उठली. सुरुवातीला फारसं लक्ष न गेलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाला हिवाळी अधिवेशनात विरोधकांकडून धग मिळाली. त्यात सुरेश धस यांनी कमान हातात घेतल्यापासून तर बीड जिल्ह्याचा सगळा नेक्ससच बाहेर आला. मात्र अजितदादांची राष्ट्रवादीची कोंडी होणं बाकी होतं. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात विष्णू चाटे हा मुख्य आरोपी होता. तो दादांच्या राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष असल्यामुळे याला राजकीय वळण मिळणं क्रमप्राप्त होतं. त्यात walmik karad याचे नाव समोर आल्यावर मग नुसती पेटापेटी झाली. कराड आणि मुंडे ही जोडगोळी परळीत फेमस असल्यामुळे दोघांच्या नावावर विरोधक तुटून पडले. परळीतील दहशतीचा, गुन्हेगारीचा सगळा प्लॉट समोर आणला गेला. मूक मोर्चातून काहीही करून वाल्मिक कराडवर मकोका लावा आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या या दोन मागण्या दिवसागणिक जोर धरत होत्या. त्यात कराडवर मकोका लावला तरी देखील मुंडेंच्या राजकारणाला हात लावण्याची कुणी आजपर्यंत हिंमत केली नव्हती. त्याला कारण होतं ते अजितदादा. अजितदादांच्या अत्यंत जवळचा राजकीय व्यक्ती म्हणून धनंजय मुंडेंची ओळख. दादांच्या अगदी पडतीच्या काळातही मुंडे कायम दादांच्या सोबत राहिले. दादांचा अगदी मुंडेंवर चांगला वरदहस्त होता. म्हणूनच अगदी कमी काळातही धनुभाऊ महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं बस्तान बांधू शकले. आमदार, विरोधी पक्षनेते आणि कॅबिनेट मंत्री देखील झाले. अर्थात अजितदादांच्या बॅकअपवर धनंजय मुंडे हे नाव परळीत मोठं होऊ लागलं. पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले. वातावरण इतकं खराब होत गेलं की अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या क्रेडिबिलिटीवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले.
मॅटर इतका मोठा झाला की दादा गुन्हेगारांना पाठीशी घालतायत का, बहुतांश गुन्हेगार राष्ट्रवादीशीच निगडीत कसे, अशा एक ना अनेक प्रश्नांनी दादांवरही दबाव वाढत गेला. सुरुवातीला दादांनी अगदी शांत राहून वातावरण निवडण्याची वाट पाहिली. आरोप नसताना देखील मुंडेंचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच येत नाही अशी स्पष्ट कबुली दादांनी बोलून दाखवत मुंडे विरोधाला न जुमानता काम चालू ठेवलं. पण आता मात्र या प्रकरणामुळे आपल्या पक्षाची इमेज खराब होऊ लागली हे ध्यानात येताच दादांनीही मुंडेंच्या वर्चस्वाला नख लावण्याची हिंमत अखेर दाखवली. विष्णू चाटे तालुकाध्यक्ष असणं आणि कराडचे मुंडेंसोबत जवळचे संबंध असणं हा धागा पकडून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंकडून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. विष्णू चाटे याचं नाव आल्यानंतर त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी आता बरखास्त केली आहे. बीड राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना यापुढे तालुकाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्या अशा स्पष्ट सूचनाही देण्यात आल्या. जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांची निवड होईपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून राजेश्वर चव्हाण हेच काम पाहतील असंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सांगण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची कार्यकारिणी बरखास्त केल्यामुळे हा धनंजय मुंडे यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का असू शकतो. त्यामुळे आता गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किंवा कोणत्याही गुन्ह्याच्या घटनेमध्ये सहभागी झालेले लोक असतील त्यांना पदापासून दूर ठेवलं जाईल अशी मानसिकता पक्षानं आधीच केली आहे. यामुळे परळीतही तालुकाध्यक्ष आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड तपासून मग त्यांची पदोनियुक्ती केली जाण्याचा घेतलेला हा निर्णय मुंडेंच्या वर्चस्वाला आवर घालण्याचा प्रयत्न असल्याचेही राजकीय विश्लेषक सांगतायत. मोकोका लावल्यामुळे कराडची कसून तपासणी करण्यात येईल. आधीच त्याच्या अचंबित करून टाकणाऱ्या संपत्तीचा हिशोब लागता लागेना झालाय. देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड देखील कराड असल्याचं अनेक जण दबक्या आवाजात का होईना पण बोलू लागले. त्यामुळे एका मंत्र्याच्या अगदी जवळची ही मंडळी असल्यानं मुंडेंच्या मंत्रिपदावरही आभाळ आले. परिस्थिती हाताबाहेर जर गेली तर जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर दादा मुंडेंचा राजीनामा देखील घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. विधानसभेच्या विजयानंतर दादांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. निवडणुकीतील इमेज जपण्यासाठी दादा येणाऱ्या काळात मुंडेंचा राजीनामा घेण्याची देखील खेळी करू शकतात. त्यामुळे लाड तोवर लाड, पण प्रश्न पक्षाच्या क्रेडिबिलिटीवरती आला तर डायरेक्ट खटक्यावर बोट अशी भूमिका दादांनी घेतल्यामुळे धनंजय मुंडेंची चांगलीच अडचण झाली आहे. पदाधिकाऱ्यांवर लागलेला मोक्का, आपल्याच मंत्र्यांच्या मतदारसंघाची मीडियापासून ते आपल्याच माणसांकडून काढले जाणारे धिंडवडे, जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्याचा घेतला गेलेला निर्णय आणि आता यापुढे जाऊन दादा मुंडेंच्या वर्चस्वाला कोणत्या प्रकारे शह देणार ते मात्र येणाऱ्या काळात समोर येईलच. बाकी धनंजय मुंडे यांच्यावर अजितदादा नाराज झाले आहेत का, किंवा नाराज न होता दादा मंत्रिपद काढून घेण्याची हिंमत दाखवतील का? दादांसाठी सध्या महत्वाचं काय, आपला सहकारी की पक्ष?
तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.